एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने दोन घरफोडी करणाऱ्या आरोपींना अटक करत एक लाख नव्याण्णव हजार सातशे रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने हस्तगत केलेत. ही धडाकेबाज कारवाई पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी झाली आहे.
नागपुरातील एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने घरफोडीच्या वाढत्या घटनांना आळा घालत दोन संशयितांना अटक केली. गुप्त माहितीच्या आधारे कोंड्याल शाळेजवळ सापळा रचून पथकाने त्यांना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी विनायक नगर आणि बोळकोटे नगर येथील घरफोडीची कबुली दिली. त्यांच्याकडून एक लाख नव्याण्णव हजार सातशे रुपयांच्या सोन्या चांदीचे दागिने जप्त करण्यात आले. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई यशस्वी झाली.
ए पी I Chandan Shiv, नेमणूक गुन्हे प्रकटीकरण शाखा, M I D C police Thane, Solapur शहर. दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापळा रचून दोघा इसमांना ताब्यात घेतलं. त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काही गुन्ह्यातील गेलेला मुद्देमाल मिळून आला, त्या अनुषंगाने पोलीस ठाण्याकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाण्याकडील गुन्हा नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस तीन चार, त्याचप्रमाणे गुन्हा नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन चारप्रमाणे गुन्हे नोंद असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्या अनुषंगाने दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील उर्वरित गेला मुद्देमाल पैकी गुन्ह्यातील गेला मालापैकी छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्रॅम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चांदी असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
आरोपी रेकॉर्डवरचे.
आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत. त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल आहेत. घरफोडी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत.
हे सोडून आणखी काय त्यांच्याकडे तपास केले असता काय दुसरं?
त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.